कुस्ती पंढरी नावाने ओळखलं जाणारं आपलं कोल्हापूर आणि पैलवानांना लागणारी अस्सल कोल्हापुरी पैलवान थंडाई. आज आम्ही आलो आहोत कोल्हापूरमधील सर्वप्रथम पैलवान थंडाई सुरू करणारे अमरदादा यांच्याकडे.
आम्ही हे मिक्सरवरती नाही, पारंपरिक पद्धतीने दगडे, कुंडे आणि लाकडाच्या ह्याच्यावरती, दंड्यावरती, जसं पूर्वीच्या काळी तालमीमध्ये पैलवान बनवायचे त्या पद्धतीनेच आम्ही हे बनवतो.
जसं यांनी सांगितलं, पारंपरिक पद्धतीने केल्यामुळे याची चव एक नंबर लागते आणि टेस्ट सोबत याचे एवढे चांगले फायदे आहेत ते सुद्धा स्क्रीनवर बघू शकता.
वस्तादांचा हा डाव, राजर्षींचा हा गाव.
यात ड्रायफ्रूटचा वापर केला जातो. ड्रायफ्रूट म्हणजे बदाम असू दे, मगज बी, काजू, यात जे धन, बडीशेप, विलायची, काळी मिरी, जायफळ हे पण वापरलं जातं आणि दूध आणि गुळ पण वापरलं जातं, जेणेकरून हे शरीराला उपयुक्त आहे. आणि हा कडुलिंबाचा दंडे आहे आणि ह्या कडुलिंबाचा अर्क सुद्धा ह्या थंडाईमध्ये उतरला जातो.
थंडाई एक नंबर आहे.
एक नंबर थंडाई म्हणजे अमरदांची पैलवान थंडाई.
या भर उन्हात शरीरासाठी याशिवाय कोणताच चांगला पर्याय नाही. सो एकदा नक्की जाऊन या.